नमस्कार प्रिय मीन राशीच्या लोकांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये या स्क्रीनवर मीन राशीची पत्रिका बघत आहात. ही पत्रिका सगळ्यांना सारखी आहे. तुमची 12वी शेवटची राशी मीन आहे आणि चौथ्या घरात गुरु महाराज 18 तारखेपासून विराजमान होणार आहेत. ही पत्रिका सगळ्यांना सारखी आहे, परंतु जे घरं तुम्हाला रिकामे दिसत आहेत तिथे वेगवेगळे ग्रह वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे असतील, म्हणून प्रत्येकाची पत्रिका ही वेगवेगळी असते. आपण फक्त इथे जाणून घेऊया की मीन राशीमध्ये चौथ्या घरात गुरु महाराज येणार आहेत तर त्याचे काय शुभ अशुभ परिणाम तुम्हाला मिळणार आहेत. नमस्कार प्रिय मीन राशीच्या लोकांनो, जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं, या दिवाळीपूर्वी तुमच्या जीवनात काहीतरी मोठं घडणार आहे आणि हे फक्त बोलण्यासाठी नाही तर शास्त्रांवर आधारित एक महत्त्वाची ज्योतिषीय अवस्था मी आज तुम्हाला समजावून सांगणार आहे. या दिवाळीपूर्वी तुमच्या कुंडलीत अशी एक अद्भुत ग्रहस्थिती निर्माण होत आहे जी तुमच्या जीवनाला एक नवा वळण देऊ शकते. जरी तुमच्यावर शनीची साडेसाती सुरू असली तरी सुद्धा ही गणना तुम्हाला या दिवाळीत एक मोठं वरदान देणार आहे. तुमच्या कुंडलीतील सर्वात प्रभावी ग्रह म्हणजे देवगुरु बृहस्पती. हे तुमच्या लग्न भावाचे स्वामी आणि कर्मभावाचे अधिपती आहेत. आता दिवाळीपूर्वी म्हणजेच 18 ऑक्टोबर 2025 रोजी गुरु मीन राशी सोडून कर्क राशीत येणार आहेत, म्हणजेच स्व उच्च राशीत प्रवेश करणार आहेत. ही अवस्था म्हणजे खरोखरच सोने पे सुहागा ठरणार आहे. या बदलामुळे मीन राशीच्या जातकांच्या आयुष्यात 5 मोठे परिवर्तन तुम्हाला दिसतील. पहिला बदल तो म्हणजे अचानक लाभ देऊन जाईल. गुरु त्रिकोण भावातून त्रिकोण भावात प्रवेश करतील आणि यामुळे अचानक लाभ म्हणजेच सडन गेन ची संधी मिळेल. ज्या गोष्टींचा तुम्ही विचारही केला नव्हता त्या मार्गांनाही लाभ होण्याची शक्यता आहे. दुसरा बदल, बुद्धी आणि निर्णय क्षमता तुमची वाढेल. गुरु हे ज्ञान आणि चातुर्याचे कारक ग्रह आहेत. ते तुमच्यातील बुद्धिमत्ता, निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास वाढवतात. समाजात, व्यवसायात आणि कुटुंबात तुम्हाला यश आणि प्रतिष्ठा मिळेल. पोटाशी संबंधित आजारापासूनही तुम्हाला मुक्तता मिळेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तम यश मिळणार आहे. तिसरा बदल तो म्हणजे संतती सुखाचा योग. ज्यांना संतती सुख हवं आहे त्यांच्यासाठी गुरु बृहस्पतीचा हा गोचर अत्यंत शुभ आहे. गुरु 5व्या, 7व्या आणि 9व्या भावावर दृष्टी टाकतात, म्हणून हा काळ संतती प्राप्ती आणि कौटुंबिक आनंद देणारा ठरू शकतो. चौथा बदल तो म्हणजे भाग्याचा उदय. गुरुची पंचम दृष्टी भाग्यभावावर पडणार आहे. आधी साडेसातीमुळे जे काम होत नव्हते ते आता सहज पूर्ण होतील. भाग्य तुमच्या पाठीशी उभं राहील. पित्याचे आरोग्य सुधारेल. धर्म आणि अध्यात्माची आवड वाढेल. ज्यांना परदेश प्रवास किंवा सेटलमेंटची इच्छा आहे त्यांच्यासाठीही गुरुचा आशीर्वाद लाभदायी ठरेल. पाचवा बदल, उत्पन्न वाढ आणि इच्छापूर्ती होईल. गुरुची सप्तम दृष्टी एकादश भावावर म्हणजेच आय भावावर जाणार आहे. या भावामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. तुम्हाला दुसरा इन्कम सोर्स, प्रमोशन किंवा व्यवसाय वाढ यासारखे नवे मार्ग मिळतील. ज्या इच्छा पूर्ण होत नव्हत्या त्या आता भाग्याच्या साहाय्याने पूर्ण होतील. सहावा बदल, व्यक्तिमत्व आणि मानसिक स्थिती तुमची सुधारेल. गुरुची नववी दृष्टी लग्न भावावर असेल, त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात तेज, आत्मविश्वास आणि स्थैर्य येईल. मानसिक तणाव, डिप्रेशन आणि गोंधळ दूर होतील. तुमचे विचार करण्याचे आणि निर्णय घेण्याचे तंत्र पूर्ण बदलून जाईल. हे बदल कर्म आणि व्यवसाय दोन्ही क्षेत्रात यश देणारे ठरतील. तुम्ही तुमच्या पत्रिकेत गुरुचं स्थान तपासा. ही शुभ फळ सगळ्यांना सारखी मिळत नसतात मित्रांनो. शास्त्र सांगतं की मिळतच नाही. गुरु तुमच्या कुंडलीत योग्य भावात असणं आवश्यक आहे. काय तपासायचं तर गुरु लग्नापासून 6व्या, 8व्या किंवा 12व्या भावात नसायला पाहिजे. तसेच ज्या भावावर क्रमांक 10 लिहिला आहे त्या भावातही गुरु नसावेत. या 4 स्थानाशिवाय गुरु महाराज कुठेही असतील तरी तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. येत्या 49 किंवा 50 दिवसात अत्यंत शुभ लाभ तुम्हाला नक्की मिळणार आहेत. यासाठी तुम्ही उपाय सुरू करावेत. ॐ गुरवे नमः या मंत्राचा जप आणि विष्णु सहस्त्रनामाचे पठण. जर गुरु शुभ स्थानी आणि बलवान असतील तर पुखराज रत्न तुम्ही धारण करावा, याने सोने पे सुहागासारखं ठरेल. पण लक्षात ठेवा, जर गुरु 6व्या, 8व्या आणि 12व्या किंवा नीच राशीत असतील तर पुखराज तुम्ही कधीच घालू नका. त्याऐवजी तुम्ही मोती घालू शकतात, कारण लाभाऐवजी मग त्रास होऊ शकतो. या दिवाळी देवगुरु बृहस्पती कृपेने तुमच्या आयुष्यात नवी समृद्धी, नवं तेज आणि नवा मार्ग उघडेल. माता लक्ष्मी, भगवान गणेश आणि कुबेर देव तुमच्या जीवनात सुख, धन आणि मंगलता घेऊन येवोत. याच मंगल कामनेसह मी आजचा हा संवाद संपवतो. पुन्हा नवीन व्हिडिओसही नक्की भेटू. धन्यवाद.